नमस्कार. इसापनीतीतील एक गोष्ट सांगतो, माहित आहे तुम्हाला पण तरीही सांगतो. एकदा एक कोल्हा जंगलातून बाहेर आला आणि जंगलातून बाहेर आल्यावर एका गावामध्ये तो आला. गावाच्या बाहेरच एका रंगाऱ्याचं घर होतं, म्हणजे कपड्याला रंग देणाऱ्या माणसाचं. त्यांनी एका कपड्याच्या लॉटला निळा रंग देण्यासाठी निळ्या रंगाचा पीप तयार करून ठेवला होता. आता कोल्हा चालत चालत आला आणि त्या निळ्या रंगाच्या पिपात किंवा हौदात बघायला जाऊन पाय निसटला आणि पडला. आता कोल्ह्याच्या अंगावर पूर्ण निळा रंग चढला. आता निळ्या रंगात रंगलेला कोल्हा, त्याला आता कोल्ह्याला कसं कळणार आपल्या अंगावर कोणता रंग आहे ते? फक्त काही अवयवाकडे बघितलं की जरा वेगळा रंग आला एवढं त्याला कळत होतं. हा कोल्हा जंगलात परत फिरला, कावरा बावरा आपला कसा तरी जीव वाचून बाहेर पडला आणि निघाला जंगलाकडे. जंगलात जाईपर्यंत हा रंग वाळला आणि कोल्हा आता निळा दिसू लागला. निळा दिसलेल्या कोल्ह्याला बघून सगळी जनावरं जरा आश्चर्यचकित झाली आणि काहीतरी विचित्र आलंय, काही त्याची दैवी दैवी आलंय असं समजून त्याला घाबरू लागली. मग कोल्हा निघताना थांब थबकलेली जनावरं असं बघत होती आणि कोल्ह्याच्या मनामध्ये आता लोक आपल्याला घाबरू लागलेत याचा अंदाज आला होता. हा कोल्हा जंगलात आला आणि त्याला सगळीच प्राणी आदरानं घाबरून घाबरून बोलू लागले. मग कोल्ह्याला विचारलं, आपण कोण आहात? तेव्हा कोल्ह्याने जरा आवाज बदलून सांगितलं, मी थेट स्वर्गातून आलेलो आहे आणि तुमचा राजा होण्यासाठी आलेलो आहे. मग काय, जंगलातल्या लोकांनी स्वर्गातून आलेल्या कोल्ह्याला थेट आपला राजा निवडलं आणि राजगादीवर नेऊन बसवलं. मग एक एक प्राणी येऊन कोल्ह्याची इच्छा विचारू लागले, आदेश विचारू लागले आणि काय एकच सगळं त्या कोल्ह्याचा थाट सुरू झाला. अगदी वाघ सिंह सुद्धा कोल्ह्याच्या इच्छेप्रमाणे वागू लागले. जंगलाच्या राजानं आपलं राजेपण सोडून देऊन कोल्ह्याचंच ऐकायचं ठरवलेलं होतं. या कोल्ह्याच्या सगळी मजा सुरू असताना अचानक उन्हाळा संपला, पावसाळ्याचे दिवस जवळ आले आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोल्ह्याची जमात आपल्या भांडणाकरता, आपल्या वाटणीकरता भांडणं घेऊन राजाकडे आली. तेवढ्यात आभाळ भरून आलेलं होतं आणि सगळेच कोल्हे मिळून जोरजोरात कोल्हेकुई करू लागले. सगळ्यांच्या कोल्हेकुईचा आवाज ऐकून कोल्हा आपण खोटं बोलून राजा झालोय हे विसरला आणि त्यानंही इतर कोल्ह्याप्रमाणे तोंड वर करून ऊ आवाज काढायला सुरुवात केली. तेवढ्यात घनघोर पावसाला सुरुवात झाली आणि कोल्ह्याचा सगळा निळा रंग निघून गेला आणि सगळ्यांना कळलं की जो निळ्या रंगाचा देवदूत आपण समजलो होतो तो लबाड कोल्हा आहे. आणि त्या कोल्ह्याला मग नुसतं हाकलून नाही दिलं, काय झालं हे सगळ्या जगाला त्या कहाणीत ठाऊक आहे. आणि मग या लबाड कोल्ह्याचीच शिकार वाघ आणि सिंहानं करून टाकली होती. माझी गोष्ट इथे संपते आणि विषय सुरू होतो. आता विषय सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवावा लागेल, जो व्हिडिओ मराठा आरक्षणाचे मोठे नेते मनोज जरांगे यांचा आहे. ते Mumbai त होणाऱ्या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यातील आंदोलनावर प्रेस कॉन्फरन्स घेत होते आणि त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये एक माहिती देत होते. ही माहिती ऐकताना, पत्रकार म्हणून मांडताना मला तरी वाटलं पत्रकारिता सोडावी नाही, आयुष्य सोडावं, कारण अशा स्वरूपाच्या देशाला सल्ला देणारा पहिला महानतम नेता मी माझ्या आयुष्यात बघितला. तो सल्ला तुम्ही ऐका, पोट धरून हसताय की स्वतःच्याच नेतृत्व करणारा माणूस काय पातळीवरचा याचा विचार करताय ते तुम्ही ठरवा, ऐका.
ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाला, नुसत्या गाड्या दाखवतात, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हात फिरो आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते. कुणाला भेट देता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचं असले खानदानी हे असली पायदा संभू आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए ते गचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठुले ते दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खापा खप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या.
ऐकलं? अरे देशाने बनवलेली शस्त्र, अस्त्र, बॉम्ब, स्फोटक म्हणजे काय? सोयाबीन, गहू, तुरी, हरभरा वाटला की काय? त्यात भुंगे लागायला, कीड लागायला, त्याच्यात लोक घुसायला. काय बोलतोय काय आपण? कुठल्याही विषयावर अशी गंमत करायची असते. आणि या अंतरवली सराटीत बसून लोकांना फसवणाऱ्या माणसांना एकत्र करून, मी फसवणाऱ्या म्हणतोय पुन्हा पुन्हा, म्हणजे या वाक्यावरून मला बदलायचं नाहीये, लोकांना फसवणाऱ्या माणसांचा सरदार कधी कोणाला बोगस प्लॉट विकणारा यांच्या जवळ असतो, कधी कोणाच्या बायकोला हाताशी धरून त्याचाच गेम करू पाहणारा यांच्या जवळ असतो, तर कधी करलो दुनिया मुठ्ठी में म्हणून आपलीच दुनिया आपल्या मुठ्ठीत करून त्या दुनियेला गदागदा हलवणारा यांच्याच पक्षाचा जिल्हा प्रमुख असतो. रात्री दारू पिल्यावर बायकांना पानसट एस एम एस करणारा यांचा कट्टर समर्थक असतो. हॅपी हगडे अहो असं स्टेटस ठेवून दुसऱ्याच्या अहोला हगणारी, हगणारी म्हणजे मिठीत घेणारी यांच्याच माणसांनी फसवलेली असते. म्हणजे हे सगळं या अशा फसविणाऱ्या लोकांचा सरदार आपल्या अल्पस्वल्प ज्ञानाने देशाला युद्धखोर बनवू पाहतो आहे आणि त्यात तो काय त्याला द्याना टाकून आम्ही वर्गणी करून देऊ. अहो, वर्गणी करून अंतरवालीतलं आंदोलन चालवता येऊ शकतं, वर्गणी करून तिथे एखादा मंडप टाकता येऊ शकतो, वर्गणी करून आपल्या दिमतीला स्कॉर्पिओ सारख्या पाच पन्नास गाड्यांचा ताफा आणता येऊ शकतो, वर्गणी करून देशाला दुसऱ्या देशासोबतच युद्ध करता येत नसतं हे यांच्या लक्षातच नाही. टाका ना बॉम्ब, कशाला केलेत, आम्हाला दाखविलेत नाहीत. आता हे म्हणजे काय, युनोचे प्रमुख झाले ज्यांना भारताने केलेले अणुबॉम्ब दाखवावेत, बॉम्ब दाखवावेत, नुसतीच गाडी घेऊन फिरतेत म्हणे. तुम्ही काय याचे सेन्सॉर बोर्ड हाती घेतलाय आणि असल्या सेन्सॉर बोर्डावर देश चालणार असेल ना तर हा देशही सोडलेला बरा. अहो तुम्ही काय म्हणताय, मी तर पत्रकारिता जीव नाही, देशही सोडलेला बरा, अशा स्थितीमध्ये यावं लागेल. आमचं नशीब चांगलं आहे की आमच्या देशातली माणसं अजून तरी असल्या सल्लागाराला बाळगून नाही आहेत. पण जे या सल्लागाराच्या याच्यावर आंदोलन करतायत ना त्यांना तरी कळलं पाहिजे की आपण कोणत्या माणसांच्या सोबत आहोत. नमस्कार.